अध्यक्ष आणि त्या सभेला उपस्थित असलेले प्राध्यापक धनंजयराव काटकर, मजर कागदी, संजय तडाखे, अशोकराव भोसले, बंडानाना जगताप, शशीराज करपे, शिवसेनेचे कराडचे अध्यक्ष, शिवसेनेच्या महिला अध्यक्ष अनिता जाधव, त्याचबरोबर अरुणराव जाधव, अजितराव पाटील, नामदेवराव पाटील अप्पा, प्रतापरावजी दानुगडे, शंकरराव खबाले, अर्चनाताई पाटील, आमच्या महिला काँग्रेसच्या अध्यक्षा अल्पनाताई यादव, रजनीताई पवार, दक्षिण कराड काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, पॉइंट ज्याला म्हणतात अशा प्रकारची निवडणूक आहे. गेली दहा वर्ष भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात राज्य केलं. मध्यंतरी अनेक स्थित्यंतर झाली. महाविकास आघाडीचं काही दिवस सरकार आलं, म्हणजे कोविड झाला, मोठी महामारी आली, नंतर पक्षांतराचं नाट्य झालं आणि देशाच्या इतिहासात नव्हे कदाचित जगाच्या इतिहासात इतका मोठा घोडा बाजार कधी कोणी पाहिला नव्हता, इतका मोठा घोडा बाजार मुंबईत झाला. त्यामुळे अवैधानिक सरकार, अवैध सरकार, ज्याच्यावर दुर्दैवानं सर्वोच्च न्यायालयाने काही निर्णय घेण्याचं टाळलं, कायदा मोडलाय का, घटना मोडली का, अजूनही आम्हाला माहित नाही. आणि हे सरकार, या सरकारचा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत. या सरकारचा गेल्या दहा वर्षाचा लेखाजोखा, या सरकारचं प्रगती पुस्तक, त्या प्रगती पुस्तकावर महाराष्ट्राच्या जनतेनं शेरा मारलेला नापासचा. लोकसभा निवडणुकीमध्ये सत्तेत असलेल्या भाजपच्या आर एस एसच्या सरकारला लोकांनी नाकारलं, त्यांना फेल केलं. अठ्ठेचाळीस पैकी फक्त सतरा जागा त्यांच्या आल्या आणि आमच्या एकतीस म्हणजे पासष्ट टक्के जागा महाविकास आघाडीला, फक्त पस्तीस टक्के जागा महायुतीला. इतका स्पष्ट कौल महाराष्ट्राच्या जनतेने दिला. त्यामुळे भयभीत झालेले सरकार शहरावारा पडू लागलं. एका मागोमाग विकास कामाच्या ऑर्डरी काढल्या, विकास कामाचे काही टेंडर न काढता कॉन्ट्रॅक्ट दिले, कामं सुरू करण्याचा देखावा केला आणि लाडकी बहीण योजना आणली. त्यांना वाटलं की आपण पन्नास टक्के मतदान महिलांना पंधराशे रुपये दिले तर खुश करू, ते आपल्याला मतं देतील. मी या लाडकी बहीण योजनेचा विरोध केला नाही, मी त्याचं स्वागत केलं. मुळातच ही कल्पना काँग्रेसची आहे. आम्ही कर्नाटक राज्याच्या निवडणुकीमध्ये महिना दोन हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं, आम्ही जिंकलो आणि आज कर्नाटकच्या भगिनींना दोन हजार रुपये महिना मिळत आहेत. तुम्ही कुणालाही तुमच्या नातेवाईकाला बेळगावमध्ये किंवा बेंगलोरमध्ये किंवा विजापूरमध्ये, गुलबर्गामध्ये विचारून बघा. पण महाराष्ट्राच्या जनतेने लोकसभा निवडणुकीत पाच मुद्द्यावर मतदान केलं. महागाई, महागाईमध्ये महिलांना होरपळून काढलं, घर चालवणं अशक्य झालं, मुलांना दूध देता आलं नाही, कपडे घेता आले नाही, गॅस सिलेंडरच्या किमती चारशे वर अकराशे रुपये, डिझेल पेट्रोल शंभरी पार, अठरा टक्के जीएसटी, गोळं तेल, डाळीची किंमत. इतकंच काय तर कचेरीमध्ये जाऊन कागद करायचा असला, स्टॅम्प पेपर पाहिजे असला तर ज्या स्टॅम्प पेपरला शंभर रुपये लागत होते ते आता पाचशे रुपये एकदम केले, पाचपट वाढवलं. पण सरकारकडे पैसे नाही. सरकार चालवायला केंद्र सरकारकडे पैसे नाहीत आणि राज्य सरकारकडे पैसे नाहीत. भरमसाठ कर लावल्याशिवाय सरकार चालत नाही, पगार देता येत नाही, पेन्शन देता येत नाही. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तेलाच्या किमती कमी होत आहेत, पण भारतातल्या किमती मात्र वाढत आहेत. पगाराला पैसे नाहीत, पेन्शनला पैसे नाहीत. अतिशयोक्ती सांगत नाही मी. भारताचं चौदा लाखाचं सैन्य आहे, तिसऱ्या क्रमांकाचं स्टँडिंग आर्मी, अमेरिका चीन नंतर भारताची ती आर्मी आहे. सदतीस वर्ष वयामध्ये सैनिकांना रिटायर केलं जातं, त्यांना पेन्शन द्यावी लागते. मोदी सरकारने निर्णय घेतला की हे कधीपर्यंत जगतील काय माहीत नाही, इतके दिवस पेन्शन द्यावे लागेल, वैद्यकीय खर्च करावा लागेल, सगळं सैन्य रद्द करून टाकलं आणि त्याच्या जागी चार वर्ष कंत्राटाची अठरा वर्षाची मुलं घेणार आहेत. त्यांना ट्रेनिंग देऊन तीन साडेतीन वर्ष काम करून घेणार आणि चार वर्षांनी तर रस्त्यावर सोडणार. पेन्शन नाही, डिग्री नाही, नोकरी नाही. आणि त्यामुळं सबंध उत्तर भारतामध्ये मोदींचा पराभव झाला. पण मोदी काय करणार, पैसे नाही. त्याला म्हटलं नोटबंदी केली की परिस्थिती बदलेल, पण सगळं लघु उद्योग उद्ध्वस्त झाले. जीएसटी आणलं तर व्यापारी अजूनही त्यात होरपळलेले, बाहेर पडलेले नाही. अचानक कोविडमध्ये लॉकडाऊन केलं, लाखो माणसांना पायी आपल्या घरी हजारो मैल जावं लागलं, अनेक माणसं मृत्युमुखी पडली. हे माणसं आता परत मुंबईला कामाला येत नाही, उद्योग बंद पडलेले आहेत. शेतकऱ्यांच्या विरुद्ध तीन कायदे पुन्हा न विश्वासात घेता केले. उत्तरेत शेतकऱ्यांनी दीड वर्ष आंदोलन केलं, सातशे शेतकऱ्यांनी हौतात्म्य पत्करलं. शेवटी मोदींचं नाक मातीत त्यांनी रगडलं, मोदींना कायदे परत घ्यावे लागले. काय तुम्ही केले अर्थव्यवस्थेचं? महाराष्ट्रात आज एकही नवीन उद्योग येत नाही. काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले, हातभर सांगून गेले असं करा तसं करा. आणि तुमच्या नागपूरमध्ये काँग्रेस पक्षानं मिहान नावाचा देशातला सर्वात उत्कृष्ट औद्योगिक वसाहत केलेली आहे. त्या मिहानमध्ये मी मुख्यमंत्री असताना इन्फोसिस, टी सी एस सारखे उद्योग आणले. तुम्ही किती आणले? मी नागपूरमध्ये दोन सार्वजनिक उपक्रम, एक भारत डायनामिक्स लिमिटेडचा क्षेपणास्त्र करण्याचा उद्योग अमरावतीला आणि प्रफुल्ल पटेल यांच्याबरोबर त्यांच्या मतदारसंघात बीएचएल ला उद्योग भूमिपूजन केलं आम्ही. काय झालं? मी तर पाठपुरावा केला नाही. आज महाराष्ट्रात एकही मोठा उद्योग येत नाही, याचं कारण महाराष्ट्रातला भ्रष्टाचार. महाराष्ट्रातला भ्रष्टाचार. लोक हे सांगतात की आम्हाला यायचं आहे महाराष्ट्रामध्ये, पण आम्ही प्रत्येक टेबलावर गेलो की तिथं फाईलच पुढे सरकत नाही, काहीतरी वजन ठेवल्याशिवाय. आम्ही आमचा उद्योग सुरू करू, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये स्पर्धा करू का हे तुमचं बघू, माफ करा आम्ही काही येत नाही. त्यातनं जर एखादा उद्योग आला, चांगला उद्योग महाराष्ट्रात येण्याचं त्यांनी कबूल केलं की लगेच मोदींनी त्या उद्योगाला हुसकून गुजरातमध्ये नेलं. टाटा एअरबस मुंबईतून गुजरातला गेला, वेदांता फॉक्सकॉन महाराष्ट्रातून गुजरातला नेला, जेट इंजिन बनवायचा फ्रान्सच्या सॅफ्रॉन कंपनीचा उद्योग महाराष्ट्रामध्ये मिहानला येणार होता. ह्या सगळ्या वातावरणामुळं राजकीय अस्थिरतेमुळे तो हैदराबादला गेला.
आज चार कंपन्या भारतामध्ये ॲपलचा आयफोन करतात. देवेंद्र फडणवीसनी दोन हजार अठरा साली सांगितलं की मी तळेगावला ॲपल कंपनीचा फोन करण्याचा कारखाना आणतोय, पस्तीस हजार लोकांना रोजगार मिळेल. खूप गाजावाजा झाला, पत्रकार परिषद घेतला. तो उद्योग शेवटी तामिळनाडूच्या श्रीपेरुंबुदूरला गेला आहे. तीन ठिकाणी आयफोन तयार होतो, बँगलोरमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, कोलारमध्ये, पण महाराष्ट्रात नाही होत, महाराष्ट्रात होत नाही आणि म्हणून बेरोजगारी पसरलेली आहे. आज शेतीवरचा भार कमी करणं आवश्यक आहे. शेतीमध्ये काम करणाऱ्या मुलांना, सुशिक्षित मुलांना उद्योग क्षेत्रामध्ये, सेवा क्षेत्रामध्ये जागा करून दिली पाहिजे. नवीन उद्योग सुरू होत नाही. मेट्रो, मुंबईच्या मेट्रोचं उद्घाटन मी केलं, मुंबई तीन मेट्रोचं भूमिपूजन मी केलं. आणि नागपूर मेट्रो कोणी केली? पुणे नागपूर मेट्रोला एका दिवशी दिल्लीतून मी परवानगी आणली. आम्ही ज्या पायाभूत सुविधा केल्या होत्या, तुम्ही काही टीका करा, पण मी मुख्यमंत्री असताना या दक्षिण कराड मतदारसंघामध्ये अठराशे चाळीस कोटीची कामं केली का नाही? देवेंद्र फडणवीसांना दिसत नसतील. काय केलं, मी केलं, मी केलं म्हटले, नाही कोणी केलं? भूकंप संशोधन केंद्र, तुम्हाला त्याचं स्पेलिंग तर माहिती आहे का? त्या खात्याचा मी मंत्री होतो. जगातलं दुसरं केंद्र आहे. आज हा कराड मतदारसंघ, कराड शहर माझं घर आहे, कराड मतदारसंघ माझं कुटुंब आहे. कराडकरांनी माझ्यावर प्रचंड प्रेम केलेलं आहे. माझ्या मातोश्रींच्या वर, माझ्या पिताजींच्या वर तुम्ही आशीर्वाद करून त्यांना मोठे राजकीय नेतृत्व दिलेलं आहे. तुमच्या आशीर्वादामुळं मला ही राजकीय उंची गाठता आली. आज फडणवीस म्हणतात बाबा इंटरनॅशनल मटेरियल आहे, त्यांचा मी धन्यवाद देतो. त्यांनी मला सर्टिफिकेट केलं, मी आंतरराष्ट्रीय आहे. सडक सडक छाप राजकारणी नाही हे त्यांनी सिद्ध केलं.
आज ही कर्मभूमी कराड ही कर्मभूमी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणजींची. त्यांनी इथं तुरुंगवास भोगला, स्वातंत्र्य लढ्यासाठी खस्ता खाल्ल्या. संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश आणला आणि महाराष्ट्राच्या प्रशासनाला दिशा लावून दिली. चव्हाण साहेबांचं वाक्य मला अजूनही आठवतं की राजकारणी व्यक्तींनी नाही म्हणायला शिकलं पाहिजे आणि सरकारी अधिकारी होय म्हणायला शिकलं पाहिजे. ही शिकवण त्यांनी आम्हाला दिली. आणि या कराड परिसराचा जडणघडण ते ज्येष्ठ नेते स्वर्गीय पी डी पाटील यांनी केलेली. अनेक वर्ष ते कराडचे नेते होते, नगराध्यक्ष होते. त्या मतदारसंघाची सेवा स्वर्गीय विलासराव पाटील यांनी पस्तीस वर्षे आमदार म्हणून केलेली. जिल्हा परिषद सदस्य होते. काही राजकीय घडामोडी घडल्या, त्यांना आमदारकीचं तिकीट मिळालं गेलं. खूप त्यांना विरोध झाला, मला आठवत आहे. त्यांच्या निवडणुकीचा इलेक्शन एजंट मी होतो, तुम्हाला खरं वाटणार नाही. ते निवडून आले आणि हळूहळू तुम्ही प्रेम दिल्यामुळे त्यांचे राजकीय उंची, राजकीय वजन वाढत गेलं. ते राज्यात मंत्री झाले आणि त्यांना वाकुर्डे योजनेसारख्या नदी जोड प्रकल्प त्यांना इथं खेचून आणता आला. असे मोठे प्रकल्प लाईट वेट प्रतिनिधीला करता येत नाही, त्याला राजकीय वजन लागतं. ते वजन तुम्ही कराडकरांनी यशवंतराव मोहिते भावना तीस वर्ष त्यांना इथून प्रतिनिधित्व दिलं, त्यांचे राजकीय वजन वाढलं. ते महाराष्ट्राचे अर्थमंत्री कित्येक वेळाला झाले, मुख्यमंत्री पदाच्या निवडणुकीमध्ये उभे राहिले. त्यानंतर विलासरावजी पाटील यांना पस्तीस वर्ष आपण संधी दिली, त्यांचं राजकीय वजन तुम्ही वाढवलं आणि त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना मिळाला. मला आठवतं, तुम्ही एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी याच व्यासपीठावर तुमच्या समोर होतो. नौका काय पूर्वी आमदार नव्हतो, जिल्हा परिषद नाही, काउन्सिलर नाही, नगरपालिका नाही, काय नाही. अचानक राजीव गांधींनी मला बोलावून सांगितलं की मला जी टीम तयार करायची आहे दुसऱ्या टर्ममध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव, मला आंतरराष्ट्रीय अनुभव असलेलं, सुशिक्षित, इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असलेले मला मुलं पाहिजे. त्यांनी बऱ्याच जणांना गोळा केलं. आमचे त्यावेळेचे सहकारी रंगनाथ कुमार मोहिते होते, चिदंबरम होते. आणि अचानक मला संधी दिली, तुम्ही मला पदरात घेतलं. मला विचारलं असतं तुला काय, किती तू कामं केली, काय केले, जिल्हा परिषद लढवली का, नगरसेवक होता का, काय बघितलं नाही मला, माझ्यावर तुम्ही विश्वास टाकला. आणि मी तुम्हाला एवढंच सांगितलं होतं, तुमच्या विश्वासाला मी पात्र उतरेन, तुम्हाला खाली बघायला लावणार नाही, तुमचे स्थान उंच राहील असंच काम करेन. दिल्लीमध्ये मी खासदार म्हणून काम केलं. मला दोन हजार चार साली केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून संधी मिळाली. सर्वात महत्त्वाच्या ठिकाणी राज्यमंत्री पंतप्रधान कार्यालय. सहा वर्ष केंद्रात होतो. त्यातूनच माझ्याकडे जेव्हा पृथ्वी विज्ञान खातं आलं आणि माझ्यासमोर प्रस्ताव आले की आम्हाला एक भूकंप संशोधन केंद्र करायचं जगातलं दुसरं, तर प्रस्ताव आले उत्तराखंड, हिमाचल, आणि कराडचं आलं. म्हटलं आता ठीक आहे, म्हटलं बस आता इथंच करायचं. हे कसं शक्य होतं? जर तुम्ही संधी देत गेला, जर रोज जर नवीन नवीन जर झाड लावायला लागला तर काय मिळणार नाही आपल्याला. म्हणून त्यातून मला या सहा वर्षाच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अनुभवातून, पंतप्रधान पदाच्या अनुभवातून किती अगदी सगळ्या देशाचा मला त्या ठिकाणी अनुभव मिळाला. दोन राज्यांचा वाद, दोन मंत्रालयांचा वाद, आंतरराष्ट्रीय वाद, त्यात सोडवणूक करणं, खूपच मला अनुभव मिळाला. त्यातूनच मग जेव्हा महाराष्ट्रामध्ये विशिष्ट परिस्थिती उद्भवली, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला, मला एकदम रात्री तीन वाजता सोनिया गांधीचा फोन आला. फोन वाजताच मला कळलं, पी एने सांगितलं की टेन नंतरचा फोन आहे. पुढचं मला सांगायची काय गरज नव्हती, कारण सगळं रामायण मुंबईत चाललंय आणि मला फोन आला. सोनिया गांधी म्हटलं की नाही, आम्ही निर्णय घेतलाय, उद्या सकाळी आठ वाजता राजीनामा देणे, विमान पकडणे आणि चार वाजता मुंबईत शपथविधी मुख्यमंत्री पदाचा. हे कशामुळे झालं? तुम्ही जर नवे नवे खेळ करत असला असता, रोज एक नवीन नवीन माणूस बघितलं तर तुम्ही राजकीय उंची वाढत नाही, मग तो नगरसेवकासारखाच आमदार काम करतो. म्हणून मला मुख्यमंत्री पद मिळालं, अधिकार मिळाले आणि त्या अधिकाराचा मी पूर्ण वापर केला. अठराशे चाळीस कोटीचं काम मोजून घ्या, मोजून घ्या, मोजून. हे पुस्तक मी छापलंय, तुम्ही याच्यावर ऑब्जेक्शन घ्या, हे खोटं आहे म्हणून.
दुर्दैवानं जर दोन हजार अठरा साली माझं सरकार पाडलं नसतं तर आम्ही दोन हजार अठराची निवडणूक पण जिंकलो असतो. पण तो इतिहास आता बरंच काय काय उडायला लागलं, काय काय झालं, कुठे कुठे काय काय केलं. पण मी जे निर्णय घेतले ते महाराष्ट्र राज्याच्या हिताकरता घेतले आणि ते निर्णय पुन्हा मी घेईन. आज राज्य सहकारी बँक वाचलेली आहे, आम्ही योग्य वेळी निर्णय घेतला म्हणून. राज्याच्या सहकारी चळवळीच्या पाठीचा कणा आहे. पन्नास वर्ष राज्याला त्या बँकेला बँकिंग लायसन्स नव्हतं, बिना लायसन्सची चालली होती. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर मला भेटायला आले, म्हटले तुमच्या बँकेला लायसन्स नाही, बंद करावे लागेल. नाही म्हटलं, मी उद्या सकाळी अर्ज करतो, लायसन्स द्या आम्हाला, इतकी आमची आशिया खंडातली मोठी बँक आहे. म्हटले तुमच्या बँकेला अकराशे कोटीचा तोटा आहे, तोट्या असलेल्या संस्थेला नवीन लायसन्स देता येत नाही. मी अधिकाऱ्यांना विचारलं खरं आहे का? म्हटले हो. मग नाईलाजानं आम्हाला राज्य सहकारी बँकेचं बोर्ड बरखास्त करावं लागलं. मी दोन अधिकारी प्रशासक म्हणून नेमले, त्यांना सांगितलं की मी जरी फोन केला तरी जे योग्य असेल तेच करा, मला प्रॉफिट पाहिजे. तीन वर्षामध्ये त्या दोन सनदी अधिकाऱ्यांनी, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे, श्रीवास्तव आणि गोयल, त्या दोन अधिकाऱ्यांनी तीन वर्षामध्ये अकराशे कोटीचा तोटा पुसून काढला आणि सातशे कोटीचा फायदा दिला. हे राज्याच्या हिताकरता निर्णय घ्यावे लागतात, हे ऐतिहासिक निर्णय आहेत. कोविडमध्ये कुणी काय केलं, कुणी काय केलं चर्चा चालू आहे. मी मुख्यमंत्री असताना राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना सुरू केली. त्याचं नाव आज बदलून महात्मा फुले जीवनदायी योजना केलेलं आहे. दीड लाखापर्यंतचा आरोग्य विमा मोफत. कोविडची जी ट्रीटमेंट झाली ना, सगळे पैसे सरकारने दिले, खाजगी व्यक्तीने दिले नाहीत. ती माझी योजना जर नसती दोन हजार बारा साली सुरू केलेली, काय झालं तर मला माहित नाही. मी मुख्यमंत्री असताना इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केली. आज तुम्ही कुठे तुमच्या खिशातला मोबाईल काढा आणि एकशे आठ नंबर दाबा. पुण्याच्या औंधमध्ये मोठं सेंट्रल कमांड सेंटर आहे, महाराष्ट्राचा नकाशा आहे. कराडमध्ये फोन की नकाशावर कराडचा लाईट लागतो. मग तो माणूस विचारतो काय झालं? नाही, आमच्या हायवेवर अपघात झालाय, चार माणसं फार जखमी आहेत, लवकर कोणाला तरी पाठवा. तो लगेच माणूस म्हणतो की जवळपास ॲम्ब्युलन्स कुठं आहे? कॉटेज हॉस्पिटल आहे. लगेच फोन एन एच फोरवर इथं इथं कराडजवळ ॲक्सिडेंट झाला. दहा मिनिटात ॲम्ब्युलन्स येते, एक डॉक्टर आणि एक नर्स. आणि अपघातानंतरचा पहिला तास त्याला गोल्डन आवर म्हणतात.
त्या पहिल्या तासात उपचार मिळाला तर प्राण वाचण्याची शक्यता असते. नव्वद लाख फेऱ्या आमच्या ॲम्ब्युलन्सने केल्या. महाराष्ट्रामध्ये नव्वद लाख फेऱ्या, एक हजार ॲम्ब्युलन्स आम्ही ठेवले. रोग्याकरता आम्ही काय केलं? कोविडमध्ये कुठली खाजगी ॲम्ब्युलन्स रोग्याला हात लावायला तयार नव्हती, डेड बॉडी तर सोडूनच द्या. पण त्या आमच्या सरकारी ॲम्ब्युलन्सने कोविडमध्ये इतकं काम केलं म्हणून लोक वाचले. आज मलकापूरच्या हॉस्पिटलमध्ये पाच एकशे रोगी दगावले, त्यांचा दहन विधी मलकापूरमध्ये झाला. मलकापूरच्या नगरपालिकेने त्याला मी सांगितलं की घरात एवढी मोठी दुर्घटना घडलेली आहे, करता धरता माणूस राहिलेला नाही, आता तुम्ही दहन करण्याकरता पाच हजाराची पावती फाडा. म्हटलं करू नका, हे सगळं दहन मोफत झालं पाहिजे. मलकापूर नगरपालिकेने मान्य केलं. ह्या कराड शहराची एक वेगळी वेगळी ओळख आहे. कधीही या मतदारसंघानं जातीवादाला थारा दिला नाही. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून आज या कराड शहराकडे आणि दक्षिण कराडकडे पाहिलं जातं. इथं प्राचीन कृष्णामाई आहे, उत्तरलक्ष्मी आहे, तसेच मुस्लिम समाजाचे मनोरे आहेत, तिथं डोंगरात बौद्धकालीन लेणी आहेत. आणि त्यामुळं त्याचबरोबर शिवछत्रपतींच्या पावन स्पर्शाने पावन स्पर्श झालेल्या गडकिल्ले आहेत. आणि या गंगा जमनी संस्कृतीमध्ये कराडचा विकास होतोय, वेगानं विकास होतोय. आज विकास होतोय. रहदारीची समस्या फार अवघड आहे. नॅशनल हायवे चार वर उड्डाण पूल बांधायचं, सहा पदरी करायचं चाललं होतं. जुना संगमच्या समोरचा पूल आहे, तसाच पूल शिराळी सहा पदरी बांधायचा, सगळा शहराला उत्तर दक्षिण किंवा पूर्व पश्चिम विभागला गेला असतं, दोन भागामध्ये विभागला गेला असतं सगळं शहर. मी दिल्लीला गेलो, मी तिथल्या एन एच आयच्या राष्ट्रीय महामार्गाच्या खात्याच्या अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना समजावून सांगितलं, तिथल्या इंजिनियरशी बोललो, एका इंजिनियरनं दुसऱ्या इंजिनियरशी चर्चा केली आणि सुदैवानं त्यावेळेला एन एच आयचे मध्ये जे सरकारी अधिकारी होते संजय मित्रा म्हणून, ते माझ्या सोबत पंतप्रधान कार्यालयामध्ये सहा.